मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या चॅनलवरती तुमचं मी स्वागत करतो. आणि एक गोष्ट विशेष करून मला तुम्हाला सांगावीशी वाटते. स्वर्गीय अजितदादा पवार आणि त्यांच्याबरोबर जी जी जे गेले, त्यांच्या त्यांच्या जवळचे जे गेले, त्यांचा अकस्मात अपघाती निधन झालं. त्यांच्यासाठी त्यांच्याबद्दल मला खूप वाईट वाटतं. मी दुखवटा जाहीर करतो. आणि तीन दिवस मी इथे गेल्यानंतर जो महाराष्ट्र महाराष्ट्र सरकारने जो दुखवटा जाहीर केला होता, त्या तीन दिवसामध्ये मी एकही व्हिडिओ अपलोड नाही केला. तुम्ही बघू शकता, तीन दिवस मी काहीच नाही केलं. आणि आज मी हे कोळी डान्सचे व्हिडिओ करतो आहे. लोकांना वाटेल काय आनंदी आहे माणूस ना, काय नाचतोय, गातोय, मस्ती करतोय. आज काय गिलरॉय गार्निये काय असतो, उद्या काय पारिजात पासवान काय असतो, शांताराम देशपांडे काय असतो, हे असतो, ते असतो, हे करतो, ते करतो ना, किती आनंदाच्या उड्या मारतोय हा माणूस. तसं नाही मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी दुःखाच्या गर्तेमध्ये आहे. माझं कुठलंच काम होत नाही आहे. मला आवडतं मराठी मुलांना शिकवावं असं वाटतं. म्हणजे आतून खूप तळमळ आहे मुलांना शिकवायची, खास करून त्यांना इंग्लिश बोलता येत नाही, इंग्लिश शिकवायची वगैरे. खूप आहे. मी कॉलेजेसमध्ये जातो, स्कूलमध्ये जातो, सगळ्यांना बी एड पाहिजे. मी बी एड नाही करू शकत, कारण बी एड आता करणं खूप कॉस्टली आहे. माझ्या खिशात पैसे, मेदूवडा खायला माझ्या खिशात पैसे नाही आहेत, त्यामुळे ते बी एड करणं आउट ऑफ क्वेश्चन आहे. तर संपलं ते. बाकी मी अनेक प्रयत्न करतो पण नाही, मला प्रतिसाद मिळत नाही आहे. मी पुण्यात राहतो आणि स्पष्ट सांगतो, आता मी काही लपवत नाही, छपवत नाही. पुण्याने मला वाळीत टाकलं आहे. पुण्याच्या जनतेने मला वाळीत टाकलं आहे. का? नवरा म्हणतो बायकोला ह्याच्याकडे बघू नको, माझ्याकडे बघू नको, ह्याच्याकडे बघू नको. बायको म्हणतो नवऱ्याला ह्याच्याकडे बघू नको. मुलं म्हणतात आई आईवडिलांना ह्याच्याकडे बघू नका, आईवडील मुलांना म्हणतात ह्याच्याकडे बघू नका. असं हे खूप चाललं आहे. रस्त्यावरती मी बसमध्ये असताना प्रकार काय आहे मला जाणून घ्यायची इच्छा नाही आहे, कारण माझा संपूर्ण विश्वास श्रीपाद श्री वल्लभ स्वामींवरती आहेत. माझे तारणहार आणि मारणहार दोन्ही श्रीपाद श्री वल्लभ स्वामी आहेत. तेच मला जगवतील, योग्य वेळ आल्यावर तेच मला मारतील. माझ्या बायकोला पण तेच जगवतील, माझ्या मुलाला पण तेच जगवतील, माझ्या घराचं पण तेच करतील. जे कल्याण अकल्याण काय करायचं असेल ते श्रीपाद श्री वल्लभ स्वामी करतील. त्यामुळे मी ह्या गोष्टीचा विचार करत नाही. आता माझ्या हातात काय आहे? आत्महत्ये विचार, अशा परिस्थितीत आत्महत्येचे विचार येणं अत्यंत स्वाभाविक आहे. माझ्या मनात आत्महत्येचे विचार एक नाही अनेक वेळा, हजार वेळा आले.
माझी रास कुंभ आहे आणि साडेसाती सुरू आहे. माझी साडेसाती सुरू झाली दोन हजार वीसमध्ये सुरू झाली, चोवीस जानेवारी दोन हजार वीस. तेव्हापासून आतापर्यंत मी कष्टच करतो आहे आणि संघर्ष करतो आहे. साडेसातीमध्ये माणसाला संघर्ष करावाच लागतो. अनेक अनुभव येतात साडेसातीमध्ये, खूप अनुभव येतात, त्याला सामोरं जावंच लागतं. कारण साडेसातीचा हा फेरा असतो. दर साडे एकोणीस किंवा वीस वर्षांनी माणसा प्रत्येक माणसाच्या आयुष्यात साडेसाती येतेच येते. ते शनिदेवांचं आगमन असतं. साडेसात वर्षांसाठी ते आपल्या राशीमध्ये असतात, शनिदेव असतात. तर साडेसाती संपली म्हणून नाचायचं कारण नाही, कारण परत साडे एकोणीस वीस वर्षांनी परत ती साडेसाती येतेच. तर माझी साडेसाती संपली होती, सव्वीस सत्तावीस वर्ष आली सर संपली होती, पुन्हा सुरू झाली आहे. तर ती मी त्याला मी सामोरं जातो आहे, करतो आहे. आत्महत्येचे विचार माझ्या मनात अनेक वेळा येतात. मी आत्महत्या करत नाही. माझ्या बायकोकडे, मुलाकडे, घराकडे बघून मी जगतो आहे आणि जगणार आहे. अरे जगायचं कसं, जगायचं कसा प्रश्न आहे ना. तर मी स्वतःला हे करतो, मोटिवेट करतो. म्हणजे मराठीत काय म्हणायचं, स्वतःला मी आता शब्द नाही आठवत मला काय तो, इन्स्पायर करणं किंवा स्वतःला जाऊ दे, तुम्हाला कळलं मी काय म्हणायचं आहे. हां, मी स्वतःला जगवायचा प्रयत्न करतो आहे. मग सोपं भाषा सोप्या भाषेत सांगतो, कशाला ते मोठे मोठे शब्द पाहिजेत. मी स्वतःला जगवायचा प्रयत्न करतो आहे. अत्यंत कठीण आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये मी स्वतः जगतो आहे आणि जगायचा प्रयत्न करतो आहे. मी जगायचा प्रयत्न करतो आहे. लोकांना वाटतं फार मी आनंदी आहे, तसं नाही आहे. मी खूप दुःखामध्ये, दुःखाच्या गर्तेत जाऊन पडलो आहे, पण तरी पण त्यामुळे मी मोटिवेशनल स्पीकर नाही आहे. मला एवढं चांगलं बोलता येत नाही. अशा मोठ्या मोठ्या हॉलमध्ये, असे मोठ्या मोठ्या त्या ती डिजिटल स्क्रीन असते ना मोठी, जिकडे आपलं आपणच आपल्याला दिसतो, आणि सगळे लाईट्स असतात, अरेंजमेंट्स असतात, ए सी हॉल असतो आणि जवळजवळ पा पाच दोन तीन हजार लोकं बसले असतात. मी बोलू शकतो त्यांच्यामध्ये, असं काय नाही. मी त्यां मी पाच हजार लोकांसमोर पण बोलू शकतो. मला कुठलीच भीती वाटत नाही. तर बोलायचं सांगायचं म्हणजे काय, तर असं भाषणबाजी मला करायची नाही आहे. जर मला कोणाला मोटिवेट करायचं असेल तर माझं आयुष्यच एक आहे. जसं काहीच होत नाही आणि अनेक वर्षाचं काहीच नाही झालं, असा माणूस तुमच्यासमोर बोलतोय, नाचतोय, गातोय, म्हणजे खरंच अक्षरशः माझ्या जागी मित्र आणि मैत्रिणींना मी तुम्हाला सांगतो, माझ्या जागी दुसरा कोणी असताना तर केव्हाच असे मला ते आध्यात्मिक ज्यांच्या ज्यांच्या आध्या ज्यांची आध्यात्मिक पातळी फार वरती आहे असे माणसं मला भेटतात. मग ते भवानी मातेची गोंधळी असोत किंवा ते हे आपले खंडोबाचे वाघ्या मुरळी असोत किंवा आपले कुरवपूर, गाणगापूर, अक्कलकोट, पिठापूरचे पुजारी असोत, कोणीही असोत, मला सांगतात तू सुसाईड कॅन्डिडेट आहेस, म्हणजे तू आत्महत्या करणारा माणूस आहे. म्हटलं आहे, त्यांना माझ्या तोंडावर दिसतं काहीतरी. म्हटलं आहे, अनेक मला बोलले, पण मी करणार नाही आत्महत्या.
मी दुसरं काहीतरी करेन जेणेकरून माझं माझं स्वतःचं अस्तित्व माझ्यासाठी एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट बनू शकेल. आणि तेच मी लोकांना सांगेन, हे जे मी व्हिडिओज केले, हे जे चॅनल मी जेव्हा चालवलं, हे चॅनल जे मी चालवलं ते मी अशा वेळी चालवलं जेव्हा माझ्या मनामध्ये अत्यंत घातक विघातक विचार येत होते. घातक विघातक दुसऱ्यांचं वाईट करायचं नाही बरं का मित्रांनो मैत्रिणींनो, लोकांवर दरोडा टाकायचं, खून खराबा असे विचार नाही. स्वतःचंच आयुष्य संपवायचे विचार जेव्हा माझ्या मनात येत होते तेव्हा मी ते त्या विचारापासून परावृत्त करण्यासाठी मी हे चॅनल चालवलं आणि हे मी चॅनल चालवणार. आता मी हे सुरू करतो आहे. हां, तर त्यावरती येल्लो तो येतो लोगो असतो, येल्लो लोगो यूट्यूबचा येतो, तो लोगो येतो कॉपीराईट स्ट्राईकचा, कधी रेड लोगो पण येतो. मी पहिल्यांदा फार भीती वाटायची मला, अरे येल्लो लोगो आला बापरे भीती वाटली, रेड लोगो आला तर फारच भीती वाटली. आता मी काही काळजीच करत नाही, येल्लो येवो नाही तर रेड येवो आणि कुठला आणखी कुठल्या रंगाचा येवो, कारण हे चॅनलवरती मला का पैसे कमवायचं उद्दिष्टच नाही आहे. या चॅनलवर मला जगायचं आहे, जगायचं आहे मला आणि जगवायचं आहे. उद्या मी ह्याच चॅनलचा नमुना लोकांना दाखवणार आहे. हे चॅनल मी अशा वेळी चालवलं, हे चॅनलवर मी अशा वेळी काम केलं जेव्हा माझ्यासमोर फक्त एकच पर्याय होता, तो म्हणजे आत्महत्या. पण मित्रांनो आणि मैत्रिणींनो, मी आत्महत्या नाही केली, मी काम केलं, मी काम केलं. सहज फार सोपं आहे, रेल्वे ट्रॅकवर जाऊन झोपायचं कुठंतरी, दोन स्टेशनच्या मध्ये जायचं, जिथे रेल्वे फार फास्ट चालते अशी अशी असं टाईम बघायचं, एकदम फास्ट एक्सप्रेस टाईम बघायचं आणि जाऊन झोपायचं, झोपायच्या गोळ्या पिऊन झोपायचं. फार सोपं आहे, फार सोपं आहे. पण नाही, मी जगणार आणि अशा लोकांना जगवणार की ज्यांनी स्वतःची हिंमत गमावली आहे. खूप आहेत असे माणसं जे आत्महत्या करतात. मी समजा माझ्या समोर एखादा माणूस आला जो आत्महत्येच्यामुळे आत्महत्या विचार करतो, मी ते सांगेन या चॅनल बघ माझा परफॉर्म, हां मी कधी कधी चड्डीत पण नाचलो आहे, मी अंडरवेअरवर नाचलो आहे. काही लोक मला नावं ठेवतात, तुम्ही तेच का बघतात, तुम्ही माझी चड्डी का बघतात, तुम्ही माझी चड्डी का बघतात, तुम्ही माझं मन का नाही बघत. हा माणूस जो त्याच्या मनात असंख्य वेळा आत्महत्येचे विचार येतात, तो माणूस नाचतोय, गातोय, आयुष्य जगतोय, हे का तुम्ही बघत नाही? तुम्ही माझे अंडरवेअरच का बघतात? आज मी परफॉर्मन्स दिला मी कोळी गीताचा, माझी लुंगी वरती होती. तुम्हाला सांगतो मी चड्डी घातली आहे, ओके. असं काही विचित्र विचार आणू नका माझ्याबद्दल, मी चावट माणूस नाही आहे आणि चावटपणा मी करणार पण नाही.
ठीक आहे. तर मी व्यवस्थित आहे आणि कोळी गीत करताना ते एका विशिष्ट पद्धतीने लुंगी आपल्याला घालावी लागते. समोर त्रिकोण असतो, मागे थोडी लुंगी वरती असते. हो, पण मी व्यवस्थित आहे. मी चड्डी बिड्डी घालून आतमध्ये आहे, अंडरवेअर घातली आहे. त्यामुळे असे काहीतरी विचित्र विचार आणू नका मनामध्ये. माझी बायको टीचर आहे. तिने जवळजवळ पंचवीस वर्ष छोट्या मुलांना शिकवायचं काम केले. माझी बायको खूप स्ट्रिक्ट आहे, डिसिप्लिन आहे. आणि मी स्वतः एअरपोर्टला काम केलं आहे सोळा वर्ष. त्याच्या आधी मुंबईला दोन वर्ष ट्रॅव्हल एजन्सीमध्ये काम केलं आहे. जेटवेचा मी स्टाफ आहे. जेटवेचे संस्कार म्हणा किंवा जेटवेचं ट्रेनिंग म्हणा, त्यामध्ये मी ग्रिल्ड आणि ग्रूम झालो आहे. त्यामुळे मी असे काहीतरी भन्नाट प्रकार करणार नाही. ठीक आहे. तुम्ही त्याचं मनात पडू नका. तुम्ही माझा परफॉर्मन्स बघितला तर मला आवडेल, नाही बघितला तरी पण माझं काय म्हणणं तरी तरी पण माझं काय म्हणणं नाही आहे. कारण मी इथे काम करतो आहे का जगण्यासाठी काम करतो आहे. स्वतःलाच प्रोत्साहन दे प्रोत्साहन स्वतःलाच प्रोत्साहन देण्यासाठी मी काम करतो. आणि अशी जी खचलेली माणसं आहेत त्यांना त्यांचं उत्थान करायला, त्यांचं प्रो त्यांना जगायची एक उम्मीद दाखवण्यासाठी मी काम करतो. हे चॅनल आहे सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी जर काम केलं आहे तर आत्महत्येपासून परावृत्त करून जगण्यासाठी मी काम केलं आहे आणि यापुढे पण जगेन. जरी माझे चांगले दिवस आले तरी पण मी काम करेन. एवढं सांगू इच्छितो मी मित्रांनो आणि मैत्रिणींनो. धन्यवाद.